आज नई जिंदगी अस्तित्वात येऊन जवळजवळ 40 वर्षेपेक्षा जास्त काळ झालेला आहे. मात्र नई जिंदगीमध्ये नवीन समस्याचा दररोज नागरिकांना सामना करावा लागत आहे. गेल्या 40 वर्षापासून नई जिंदगीचा कोणताही विकास झालेला नाही. अनेक ठिकाणी उघडी गटारे असून घाण पाणी दररोज कुणाचे कुणाच्या घरात समोर येत आहे. गेल्या 4 दिवसापासून नई जिंदगी भाग 4 नॅशनल स्कूल समोर घाण पाणी वाहत आहे. मात्र याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी चक्क दुर्लक्ष केल्याच्या दिसून येत आहे. या दुर्लक्षमुळे नई जिंदगी येथील जनसामान्यांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. लवकरात लवकर ही समस्याच निवारण करून नई जिंदगीचे नागरिकांना रोगपासून वाचावे हीच येथील नागरिकांनी विनंती केली आहे.
और बोली मावशी.
दर बारी के बॉम्ब.
लोगों को बोलो, तुम नाला बंद रखो करो को बातचीत खत्म कर दो, गटरा वाला को इसको उसको करो, क्या करने का है?
घंटा भर तक वासा बिसा ला को
जिसके नल को कुछ नहीं है, उसका नल कट करने लगो.
हे पण.
फिर?